City News, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्रभर गाजत असलेल्या डोंगरखंडाळा येथील चौदा एकर जमीन व्यवहाराने आता नवे वादंग पेटवले. तारे परिवाराने प्रशासनाकडे नियमबाह्य खरेदीबाबत साकडे घातल्यानंतर या प्रकरणात धक्कादायक माहिती समोर आली आहे. या संशयास्पद व्यवहारामागे एका प्रभावी राजकीय किंगमेकरचा आणि काही शासकीय अधिकाऱ्यांच्या थेट सहभाग असल्याचे गंभीर आरोप आता चव्हाट्यावर आले आहे. ग्रामस्थ व भूमिगत सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार कंत्राटदार महेंद्र राऊत यांच्या नावाने झालेली चौदा एकर जमीन खरेदी ही केवळ कागदोपत्री नाही, तर विशेष लक्ष्मी दर्शन घेऊन झालेली असल्याची चर्चा गावोगावी रंगू लागली आहे. अविभक्त जमिनीचा हिस्सा काढताना इतर सहमालकांना नोटीस न देणे, स्वतंत्र सातबारा न काढणे, सर्च रिपोर्ट न घेणे, कर्जमुक्तीच्या प्रक्रिया लपवणे या सर्व गंभीर त्रुटी असूनही व्यवहार विजेच्या वेगाने कसा झाला हा प्रश्न अधिकच तीव्र झालाय. याहून खळबळजनक म्हणजे तारे परिवाराच्या मालकीच्या अठ्ठावीस एकर संयुक्त शेतीपैकी चौदा एकर जमीन एका बाहेरील त्या इसमास आणि तेही वादग्रस्त परिस्थितीत कोणाच्या आदेशावर देण्यात आली. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार साधा शेतकरी अशी गुंतागुंतीची जमीन कधीही घेत नाही, म्हणजेच हा व्यवहार रिस्क नसून पाठबळावर झाल्याचा संशय अधिक गडद होत आहे. या सर्व माहितीचा अभ्यास करण्यासाठी विधितज्ञ आता दस्तऐवजांचे बारकाईने विश्लेषण करत आहे. तारे परिवाराने सत्यासह न्याय मिळवण्यासाठी लढा छेडला असून प्रशासनाने कोणत्याही दबावाला बळी न पडता दोषींवर कारवाई करावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे. या घोटाळ्यामागील खरे चेहरे कोण? कोणाच्या आदेशावर चौदा एकर शेती गिळंकृत झाली? जोपर्यंत सत्य बाहेर येत नाही आणि दोषींवर कारवाई होत नाही, हॅलो बुलढाणाचे पोलखोल सत्र असंच सुरू राहील. आम्ही या वादग्रस्त प्रकरणाच्या खोलवर जाऊन सत्य ते काय समोर आणणारच. या खरेदीत जे काही नियमबाह्य राजकीय व शासकीय दबावाखाली येऊन खरेदी करण्यात आली त्याच्या खोलावर जाऊन जो कोणी दोषी असेल त्यावर कारवाई होत नाही, हे सत्र असेच सुरू राहणार. अजून बरेच काही पुढील सत्रात. जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.